आप देख रहे हैं Tuljapurnama News.
काय निवेदन दिलंय, काय मागणी आहे?
अ, सन दोन हजार एकोणीस साली रिन्यू पॉवर ऊर्जाचं काम झालेलं आहे. तर त्यांनी बनावट कागदपत्र तयार करून गट नंबर ब्याऐंशीमध्ये पोल रवलेले आहेत. आपण त्या कंपनीला वारंवार अ, तोंडी बोलून आणि नंतर अर्ज देखील करून त्या कंपनीने कोणतीच दखल घेतलेली नाही. आपण अ, जे क- गट नंबर एकोणऐंशी बोरी शिवारासाठी जे करारनामे तयार केलते त्या करारनाम्याचा त्यांनी गट नंबर बदलून अ, गट नंबर ब्याऐंशीसाठी त्यांनी वापर केलेला आहे, पूर्णपणे बनावटीचा केलेला आहे. आणि इथं प्रकरण अ, उपविभागीय उपविभागीय अधिकारीकडे असताना देखील त्या प्रकरणामध्ये त्यांनी सगळे मिळजु मिळजुळून त्यांनी आपल्या विरोधात मनाई हुकूम अ, त्यांनी अ, घेतलेला आहे. आणि आपण आता आपण सध्या जिल्हाधिकारी कार्यालय येथे आज आपण निवेदन दिलेलो आहोत आमरण उपोषणासाठी. आपल्याला जर सोळा तारखेपर्यंत जर न्याय नाही मिळाला तर आपण सोळा सोळा सतरा तारखेला आपण आमरण उपोषणासाठी बसत आहोत.